मसाले भातासाठी लागणारं साहित्य: कांदे 2 कापून घेतले, 2 टमाटर कापून घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण, आलं, 3 हिरव्या मिरच्या हे वाटण केलं. छान लागतं हिरवी मिरची टाकल्यावर. सोयाबीन, बटाटे, शेंगदाणे भिजवून घेतले, थोडंसं लाल तिखट, काळा मसाला घरगुती साठवणातला, धना पावडर आणि हळद. आता कुकरमध्ये आपण 2 पळ्या तेल टाकू. मोहरी तडतडली, आता जिरे टाकू. हिंग टाकता, हे वाटण टाकू. वाटण अगदी मिनिटभरच परतवायचं. कांदा टाकू. कांदा 3 मिनिटं परतून घ्यायचा चांगला. टमाटे टाकू आता परतायला. खिचडी ना मसाले टाकायला लागतील आपण आधी. आता बटाट्याचे काप टाकू. हे भिजवलेले शेंगदाणे टाकू आता. भाज्या चांगल्या परतल्या गेल्या आहे. आता हा घरगुती साठवणीतला काळा मसाला आहे, टाकून देऊ. लाल तिखट थोडंसं टाकू. धना पावडर 1 चमचा, हळद 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगलं परतून घेऊ आपण मसाले, भाज्या. ही सोयाबीन टाकू आता. परतून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर गरम पाणी टाकायचं किंवा थंड टाकलं तरी चालेल.
कोथिंबीर टाकू. तुमच्या तांदळाला जसं पाणी लागेल ना तसं टाकायचं, जुने तांदूळ नवे तांदूळ. आता झाकण लावून कुकरच्या शिट्ट्या घेऊन टाकू. 3 शिट्ट्या घ्यायच्या, कुकरचं झाकण लावून घेऊ. 3 शिट्ट्या घ्यायच्या मीडियम गॅसवर. खूप बारीक नाही खूप मोठा नाही, असा मीडियम ठेवायचा गॅस. आता ह्या 3 शिट्ट्या घेतल्या कुकरच्या आपण. आता भात कुकर उघडून घेऊ. बघा किती छान झाला भात. बघा हे बघा, अगदी मोकळा छान एकदम भात आता एक मस्त तयार झाला आहे. तूप टाकून पण खाऊ शकता ज्याला आवडेल त्याने. आणि माझी रेसिपी करून बघा, आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.